नाशिक जिल्ह्यातील इगतपुरीमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय झाडावर लटकलेल्या मृतदेह प्रकरणाची चौकशी करण्यासाठी गेलेल्या इगतपुरी पोलिसांना जमावाकडून मारहाण करण्यात आली आहे या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियात मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय ज्यामध्ये संतप्त जमावाकडून पोलिसांचे कपडे फाडण्यात आले आहेत चार दिवसांपूर्वी झाडावर लटकलेला मृतदेह पोलिसांना सापडला होता त्याची चौकशी करण्यासाठी इगतपुरी पोलीस स्थानकाचे कर्मचारी गेले होते मृत व्यक्तीचा घातपात झाला असावा असं नागरिकांकडून सांगण्यात येत होतं मात्र मृतानं फाशी घेतल्याचा दावा पोलिसांनी केल्यानं आदिवासी जमाव संतप्त झाला आणि पोलीस कर्मचाऱ्यांना मारहाण करण्यात आली आहे आपण पाहतोय हे दृश्य पोलिसांना मारहाण करण्याचे आपण पाहतोय इगतपुरीमध्ये पोलिसांना जमावाकडून मारहाण करण्यात आली आहे या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियात मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय ज्यामध्ये पोलिसांनी फाशी घेतल्याचा दावा केल्यानंतर नागरिकांकडून पोलिसांना बेदम मारहाण करण्यात आली आहे प्रतिनिधी शांताराम भांगे एम एच मराठी इगतपुरी तर काय घटना घडली ती पोलीस दोन त्यांना मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल आहे घटना अशी आहे की दिनांक तीस मार्च रोजी रात्रीच्या वेळी पोलीस स्टेशन इगतपूरच्या कर्मचाऱ्यांना काही माहिती मिळाली की धामडकी धारवाडी शिवार जामुंडा गाव या ठिकाणी एक पुरुषाचं प्रेत एका झाडाखाली आहे आणि त्या बाय बायतीवरून आमचे पोलीस कर्मचारी एक अधिकारी ए पी आय आणि दोन कर्मचारी त्यामध्ये गोडशे आणि कचरे असे त्या ठिकाणी गेले खात्री झाल्यानंतर तिथं त्यांनी पाहिलं एक व्यक्ती पुरुष झाडाच्या खाली पडलेला आहे त्याच्या गळ्यात एक अर्धवट ओढणी आहे आणि झाडाला पण अर्धवट ओढणी आहे खांदीला तर त्या त्यांनी मग त्या परिसरात तिथे चौकशी केली लोकांना विचारलं तिथला त्याचा ओळख पटली गेली तर त्याचं नाव होतं भाऊ सखाराम दरवडे तर त्या व्यक्तीला ओळखल्यानंतर तिथे त्यांचे वडील आई त्यांना बोलवण्यात आलं होतं आणि त्यांच्या समक्ष मग तिथं फोटोग्राफ्स वगैरे घेतले त्या बॉडीचे वगैरे आणि रात्रीची वेळ होती दहा साडे दहाची म्हणून तिथे रात्री काही ठेवणं योग्य नव्हतं म्हणून त्यांनी अॅम्बुलन्स कॉल केली आणि ॲम्ब्युलन्समधून ती बॉडी रुरल हॉस्पिटल इगतपुरीला ते रात्री घेऊन आले सोबत त्यांचे नातेवाईक म्हणजे आई वडील पण होते यानंतर ही रात्रीची गोष्ट झाली सकाळी दुसऱ्या दिवशी ईद होती ईदचा बंदोस्त होता आणि आम्ही सर्व बंदोस्त होतो बंदोस्त आपला साधारणतः साडे दहा अकराच्या आसपास मी इगतपुरीतच होतो तिथले पोलीस इन्स्पेक्टर साहेब होते आम्ही सर्व तिथे होतो त्यांना माहिती आली की धामडगी परिसर जो आहे बावली डॅमच्या पुढे त्या ठिकाणी आपले काही त्या रात्रीचे मधील महताचे लोक किंवा त्या गावातील काही लोक तिथे जमलेले आहेत आणि आपले कर्मचारी पण तिथे पुढे गेलेत त्यांना बोलवण्यासाठी गेले होते सगळे तुम्ही पंचनामा वगैरे करायचा इन्क्वेस्ट करायचा तर तिथे गर्दी जमलेली आहे तर आपल्याला जायचं म्हणून आम्ही स्वतः आमच्यासोबतचे काही कर्मचारी घेऊन कर्मचारी फार काही नव्हते परंतु माझ्यासोबतचे दोन कर्मचारी त्यांच्यासोबत दोन तीन कर्मचारी आम्ही गेलो आमच्या एकाच गाडीत गेलो होतो तिथे गेल्यानंतर लोकांचे आम्ही ऐकून घेतलं सगळं म्हणणं त्यांचे काय ते तक्रार होती बाबा रात्री बॉडी हलवायला नाही पाहिजे वगैरे तर आम्ही ती परिस्थिती सांगितली व्हिडिओग्राफी फोटोग्राफी केलेली आहे असं सांगितलं आणि आता पी एम करणं आहे आपण पी एम झाल्यानंतर जे काय असेल त्याची चर्चा करूयात किंवा काही तक्रार असेल तुमचे रितसर त्या मरणाच्या कारणाबद्दल तर त्याच्याबद्दल आपण पुढे काय रितसर कायदेशीर कारवाई करूयात अशी आमची चर्चा सुरू असतानाच त्यातल्या काही लोकांनी जे रात्रीचे कर्मचारी होते त्यांचं त्यांच्याबद्दल काय राग असेल वगैरे मागच्या बाजूला आम्ही चर्चा करत असताना गर्दी भरपूर होती सात पन्नास साठ लोक असतील तर त्यांनी त्यांना काहीतरी धराधरी सुरू केली पकडायला हातानं वगैरे तर त्या अशा परिस्थितीत ते लोक दोन्ही पण साध्या कपड्यात होते दोघेही तर ते घाबरले आणि ते, ते पळायला लागले त्या रोडनं तसेच पळता पळता हा मॉप पण त्यांच्या मागे गेला त्यांना धरून मग हातानं वगैरे त्यांनी चापतीनं वगैरे मारण सुरू केले आम्ही बघितल्यानंतर आम्ही पण त्यांच्या मागे मागे गेलो पळत गेलो त्यातला एक कर्मचारी पुढे तसाच रोडनं पळून गेला पुढे आणि एक मात्र जे त्याला ए एस आय जाधव होते त्यांना ते ॲक्च्युली मारत होते त्यांना आम्ही ताब्यात घेतला आमची गाडी होती त्या गाडीत बसवला पब्लिकला सगळं व्यवस्थित शांत केलं आणि नंतर मग आम्ही आमच्या पोलीस स्टेशनच्या इतर सहकाऱ्यांना कॉल करून नाशिकला वरिष्ठांना माहिती दिली नंतर जो काय ॲडिशनल फोर्स मागवायचा तो फोन करून मागवला परंतु नंतर ते लोक काही आमच्याबद्दल इतर पोलिसांबद्दल त्यांचा थोडा असा रोष नव्हता पण ते रात्रीचे दोन पोलीस जे होते त्यांनी ती बॉडी हलवल्याचा त्यांना थोडा राग देव तो तो होता इतर नातेवाईकांना ते देऊ दिलं नाही फक्त वडीलच आले होते आणि त्या याच्यावर त्यांनी त्यांनी बॉडी शिफ्ट करायला नको होती हा त्यांचा मेन रोष होता आणि त्या रोषापोटी त्यांनी त्या दोघांना तिथं मारहाण केली होती बाकी सगळ्यात वेगळा असा कुठला कायदा व्यवस्थेचा प्रश्न होता किंवा काही पोलिसांच्याबद्दल राग असतो तर इतर पोलिसांनाही त्यांनी काय आमच्यासारखे आम्ही तिथे उजवतो आमचे काही कर्मचारी होते आम्हाला कोणालाही त्यांनी काही नको आमच्यासोबत तर ते नंतर सर्वांनी त्यांच्या तक्रारी ऐकून घेतल्या सर त्यांची जी काही शंका होत्या त्या शंकाप्रमाणे त्यांचे जे काही जे कारणं असतील त्याचं समाधान केलं वरिष्ठ अधिकारी परत आले आणि त्यानंतर त्या प्रकरणामध्ये अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आला संध्याकाळी आणि त्यानंतर ती बॉडी पोस्टमॉर्टम असं त्यांना प्रॉमिस केलं गेलं की इगत फिरलं आपण एक फॉरेन्सिक मेडिसिन जे स्पेशल डिपार्टमेंट आहे नाशिकमध्ये कॉलेजचं त्या सिव्हिल हॉस्पिटलच्या फॉरेन्सिक मेडिसिनच्या डिपार्टमेंटमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली पी एम केलं जाईल आणि जे काही कॉज अपडेट येईल पुढे त्याप्रमाणे आपण गोव्याचा तपास करू जे येईल त्याप्रमाणे त्यामध्ये मेफ मारण्याचं कारण समजा होमिसायड म्हणजे दुसऱ्यानं त्याला मारून कोणी मारला असेल तसं आलं किंवा सुसायडल स्वतः आत्महत्या केली असेल असं आलं तर त्याप्रमाणे तपास होईल असं त्यांना सांगितल्यामुळं त्या दिवशी ती एडी दाखल झालेली आहे आणि पॅरलली ज्या पोलीस कर्मचाऱ्यांना त्या लोकांनी मारहाण केली त्या दोन पोलीसपैकी एका पोलीस कर्मचाऱ्याची फिर्याद घेऊन आम्ही त्यांच्या जवळजवळ सदतीस नावानिशी म्हणजे ओळख पटवलेल्या नावानिशी आणि इतर पन्नास ते साठ अशा लोकांच्या विरुद्ध त्याच दिवशी गुन्हा दाखल केलेला आहे सध्या तो गुन्हा पण आमचा तपासावर आहे नाही अजून सध्या तरी अटक केले नाही मी आज त्याची आता सुरू करणार आहोत म्हणजे पुढची जी काही कायदेशी पुरुष येथे सुरू करत आहोत जे काही गुंतवून झाला त्या मग असं म्हटलं जात होतं की जे तुमचाही नाहीये वेळपास यायचे नाही खून करण्यात आला असं सगळ्या लोकांचं म्हणणं होतं आणि त्यातून तो वाद निर्माण झाला आपण त्यावेळेस त्या दोन कर्मचाऱ्यांनी असं म्हटलं की यांनी गळफास घेतलेला आहे आणि त्यांचं म्हणणं की खून झालेलं आहे तर त्याचा तपास त्या पद्धतीनं तर मी त्या पद्धतीने पण तपास केला का कारण तिथे गळावर काहीतरी खुणा होते असं म्हटलं जात तर यामध्ये मरणाचं कारण देणारे जे असतात एक्सपर्ट्स डॉक्टर्स असतात आम्ही फक्त परिस्थिती पाहून अंदाजे ते सांगू शकतो की पोलीस अधिकारी अनुभवातून सांगतात काय झालं असेल तर तिथे जी परिस्थिती ती पाहून त्यावेळेस अपचक अधिकारी कर्मचाऱ्यांनी कर है हो, ते ओपिनियन तिथं तोंडी दिलेलं आहे किंवा हे हा हाफ ओढणी फांदीला लटकलेली आहे तुटलेली आहे त्याच्या वजनानं कदाचित तो तुटून ओढणी खाली पडलेला आहे आणि त्यामुळे हे हँगिंग असावं असं त्यांनी त्यांना सांगितलं असं परंतु वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जे पीएम केलेलं आहे पोस्टमॉर्टम केलेलं आहे त्यात त्यांनी स्पष्टपणे ते हँगिंग आहे असं आम्हाला आज ओपिनियन दिलेलं आहे गळफास कशासाठी घेतला काही चिठ्ठी लिहून ठेवली मुलाने मात्र आमच्याकडे कुठली चिठ्ठी वगैरे टॅलेंट नाही कशासाठी गळफास आता हे पार्ट ऑफ इन्व्हेस्टिगेशन आहे त्यात आम्ही आता त्यांनी जे काही नाव वगैरे संशयित दिले ते आम्ही तपास करू त्यात ज्या काही प्रमाणे त्यांचा तपास शोधण्याचा प्रयत्न आपण केला त्यांची जी नावं दिली ती लोक कोण आहेत त्यात गावातली आहेत इगतपुरी शहरातली आहे शेजारच्या गावातीलच आहे आणि त्यांची नावं दिलेली मी आता डिस्पोज नाही करू शकत कारण तो आणि सर हा पोलिसांवर हल्ला झाला मोठ्या प्रमाणात हल्ला झाला दोन पोलीस आता जैवाना खूप लागलं असेल मला पण अजूनपर्यंत एक दोन पण आपण अटक केलेली जे मुख्य आरोपी असतील त्यांना अटक करायला हातो कारण की गृहमंत्री आहेत म्हणजे एक प्रकारे त्यांना हा प्रोत्साहन दिला सांगत होते त्यांनी काहीच केलं नाही असं कोणालाही आभाही दिलं जाणार नाही काही hmm. सिच्युएशन नुसार निर्णय घ्यावे लागतात परिस्थितीनुसार थोडंफार पर। निर्णय घेण्याला विलंब होऊ शकतो पण ह्याच्यात कार्यवाही शंभर टक्के कायदेशीर कारवाई केली जाणार ओके ओके थँक्यू okay. okay. okay.